चालू करतोय. आपल्या माननीय अनिल मुंगुटकर सर, दादरे साहेब, मजनू शेख या सर्वांची आपल्या उपस्थिती उपस्थिती आहे ना. आपण लगेचच आता पूजन करून
गरज नाही ना, काय प्रॉब्लेम नाही. इकडे इकडे इकडे.
रत्नदुर्गवासी बहुसंख्येने या सिंहाचा वाटा आहे. पुरुष मंडळी त्या मानानं कमी आहे. सर्व मान्य एक मिनिट, आपल्या या समोर एक.
पती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्याय धुरंधर क्षत्रिय कुलावतंस शिवयोगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
धामणे साहेब शिवराजदादांना घेऊन यायचं आहे. यांचा सत्कार करण्यासाठी असंच सहकार्य सेक्टर बाराला आणि बी सतराच्या फॅमिलीला मिळावं अशी विनंती आहे.
अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज तसेच छत्रपती संभाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्यांच्या खऱ्या अर्थानं आपल्याला आज आपण या ठिकाणी सर्वांना आपल्या हक्काचे घर भेटले, असं ज्या संविधानाला आपलं सर्वस्व मानून देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी जो संकल्प आपण सगळं घेऊन या ठिकाणी आलो. आज खऱ्या अर्थाने एवढे सगळे आपले महिला भगिनी आणि बांधव या ठिकाणी जमलेले असताना आनंद वाटतो की आपण हे सगळं विसरून आपण एक कुटुंब म्हणून इथे जगत असताना सर्वांच्या सुखादुःखामध्ये सामील झालं आणि एक नवीन याचा मनस्वी आनंद होतो. हेच करत असताना इथून पुढे आता दोन वर्ष झाली, आता पुढच्या पिढीला आपण हेच ठेवून जाणार आहोत. ही आपली ही आता ही जी लेकरं पुढे बसलेले आहेत यांना आपण पुढच्या काळामध्ये सेक्टर बारा आपण नक्कीच आपण सर्वांनी हालाकीचे दिवस काढले. आपण वेगवेगळ्या ठिकाणी राहत असताना वेगवेगळ्या अडचणी आपल्याला आल्या, मात्र इथं आल्यानंतर आता आपल्या एवढ्या मोठ्या सुखसुविधा आपल्या ठिकाणी भेटलेल्या आहेत. या वातावरण आपण ह्या पुढच्या मुलांना कसं देणार आहे याची जबाबदारी खरंच इथे उपस्थित असलेल्या आपल्या भगिनी असतील आणि बांधव असतील, तरुण पिढी असेल, यांच्यावर सर्वांवरती आहे. इथून पुढच्या काळामध्ये आपण सेक्टर बारा हे नेहमी चांगलं अग्रेसर सगळ्या गोष्टींमध्ये चांगलं राहील. इथे कुठल्याही आपल्या माता भगिनी चांगल्यारीत्या इथे वावरू शकतात, त्यांना सुरक्षिततेचा विषय कुठे येणार नाही. बघ असेल या ठिकाणी अपेक्षा करतो. आपणा सर्वांना पुन्हा एकदा वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
Water. So is the human body.
बरं बघा, मुलांमध्ये आहे का कोणी जादूगार? मुलांमध्ये कोणी जादूगार आहे का? पाच हा तू आहे का? ये इकडून पण दाखवणार.
हो.
चला दाखव. चला, असू द्या, लहान मुलं आहेत ते सगळ्या गोष्टीला हो म्हणतात आणि अशीच मुलं पाहिजे. आता हे तुम्हाला जादू दाखवते, तुम्ही दोघांनी असं दावा बंद नाही करायचं. तुम्ही ना ह्या दोघांना सांगितले फक्त, तुम्ही कोणीच नका करू. दीदी मला सांग, तुझ्या गावाचं नाव काय? हे चालू ठेवायचे, बंद नाही करायचे. गाव कोणतं?
सातारा.
सातारा. तुझं गाव कोणतं? संगमनेर. तू कितवीला आहे?
सातवी.
सातवी. तू कितवीला?
पहिली.
पहिली. तुमच्या घरी किती माणसं आहेत?
तीन.
तीन. तुमच्या घरी किती माणसं आहेत?
चार.
चार. तुमच्या घरी जी तीन माणसं आहेत त्यापैकी कोणी वेडं वेड आहे का?
नाही.
नाही. तुमच्या घरी आहे का कोणी वेडं?
नाही.
नाही. बघा.
त्यांनी क्रिशा हा शब्द लिहिलाय, धन्यवाद. असं सर्वांनी करा. म्हणजे छत्रपती, छत्रपती ताई तुम्ही लिहिले का? उभं राहून फक्त हात वरती करा एकदा. या ताईंसाठी एकदा जोरात टाळी वाजवा. यांनी लिहिले, धन्यवाद ताई. घेऊ दे ना सर, तुम्ही लिहिले का? सर असा हात करता एकदा. सरांसाठी एकदा जोरात टाळी वाजवा. सरांनी लिहिले शांभवी, धन्यवाद सर. आई आई लिहिले ताई तुम्ही लिहिले का एकदा? हा, उभं राहून हात वरती करा. यांच्यासाठी एकदा जोरात टाळी वाजवा, धन्यवाद. घेऊ दे मॅडम, तुम्ही लिहिले का? यांच्यासाठी एकदा जोरात टाळी वाजवा. त्यांनी स्वामी समर्थ हा शब्द लिहिला, धन्यवाद. आणि आता सरांनी स्वामी समर्थ लिहिलं, आम्हाला खूप मदत केली, त्याबद्दल धन्यवाद. बस काय तनिष काय का कुठं सांग ना पूर्ण नाव पूर्ण. हा बासू जर माझं जोडायचंच नाही, पण तुला छान दिसत बरोबर ना. मला ते पहिल्यांदा ऐकलं का मी जरा खात्री करून घेतो बरोबर म्हणतो का नाही. इकडून येत सर तनिष्का, की तुला येतो?
सहावी.
बघा तनिष्का सहावीला आहे. तनिष्का आपल्याकडे भरपूर ग्लास आहेत बघ. हा, यातले दोन ग्लास घेऊ आपण. हे दोन ग्लास बघ बरं, रिकामे आहेत का?
हो.
ठीक आहे. आता मी तुझ्याकडे एक ग्लास आहे ना, माझ्याकडे एक ग्लास. तुला कोणता ग्लास घ्यायचा? कोणता पण एक घे. तू घे, असा पकडायचा बघ, पकड असा. आता आपण काय करू, दोन्ही ग्लासमध्ये थोडं थोडं पाणी टाकू आणि पाणी टाकलं तर तुला माझ्यासारखं करायचं. करणार ना तनिष्का? ठीक आहे, चला हिच्यासाठी एकदा जोरात टाळी वाजवा. हा जादू पाणी दे का. हा, याच्यामध्ये बघा पाणी टाकून दिलं थोडंसं. आता हे पाणी आपल्याला गायब करायचं. करायचं काय? हे बघा काय झालं करायचं. हा जादू दे बरं गाण्याला. हा आणि गायब केलं. मला वाटलं त्याच्या डोक्यावरती.
माझ्याकडे एक ड्रॉइंग बुक आहे, म्हणजे चित्रकलेची वही आहे. ह्या चित्रकलेच्या वहीमध्ये आपण चित्र काढतो, पण तुम्हाला चित्र काढायला खूप वेळ लागतो, तेवढा वेळ मला लागत नाही, कारण की माझ्याकडे जादू आहे. चित्र काढून झाल्यानंतर मग ते रंग तरी लागत असेल, पण तेवढा वेळ मला लागत नाही, कारण की माझ्याकडे जादू आहे. मी जरी पुस्तकावर हात फिरवला तरी सगळ्या पुस्तकातले चित्रे काढून आणि रंगून सुद्धा होतात.
बघा आता मला सांगा जादू C F G A D B F हे जर सुईचा असतं तर आपण पटापट वाचलं असतं ना. हे असं लय अवघड.
दोरी आहे, एक सर्वात मोठी दोरी आहे, एक सर्व मध्यम दोरी आहे आणि एक सर्वात लहान दोरी आहे. तर ह्या तिन्ही दोऱ्यांना मी सारखं करणार आहे.
आवडली की जादू तुम्हाला? असं नाही बसायचं नुसतं असं विचार करत. आता बघा माझ्याकडे एक फुगा आहे. फुगा म्हणजे बलून बरं का. हे बघा, तर मला सांगा यातली हवा बाहेर का नाही पडत बरं? यातली हवा बाहेर का नाही पडत? हा बरोबर, मी फुग्याचं तोंड भरून ठेवलं, हुशार आहे तुम्ही. मी जर तोंड सोडलं तर हवा बाहेर पडणार, पडणार ना? आणि हवा जर बाहेर आली तर आवाज येईल ना हवेचा? माईक जवळ धरल्यावर येईल बघा आवाज. म्हणजे हवेला आवाज हे म्हणतो मला द्यायचा. हा आता हा फुगा मी खाणार बरं का. हे बघा अजून गाठ मारून टाकली, मारली नाही तर गाठ. आता बघा याला जर सुई टोचली तर काय होईल? सुई टोचली तर फुटून जाणार. पण तसं करायचं नाही. मी फुगा खातो, मी मी फुगा खाल्ला म्हणून तुम्ही खायचा का? नाही खायचा. नाहीतर तुम्ही म्हणणार जादूगाराने खाल्ला आम्ही बी खाऊन बघू. तसं करायचं का मुलांना? तसं नाही करायचं. मी हळूहळू खातो, मला भूक लागली. तुम्हाला लागली का? तुम्ही आपलं भाजी खायची, चपाती खायची, नाही तर मॅगी खायची. हा मॅगी आवडते ना? हा चला.
जादू चला के छोड़ न जाना हमें अपना बना के. आंखों के रास्ते से दिल में समा के, आंखों के रास्ते से दिल में समा के, छोड़ न जाना हमें अपना बना के. जादूगर जादूगर जादू चला के. जादूगर जादूगर.
बरं, आता यानंतर बघा एका मुलाची आणि एका मुलीची गरज आहे. कोण येणार बरं? हा ये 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 अरे एवढे नाही बाबा, ए अरे थांब, बघायच्या मुंगी जाऊन त्यासाठी मुंगी चलाकी असते, सगळ्यांना माहिती. जादू म्हणजे काय असतं? हात चलाकी जादू म्हणजे सायन्स आहे, जादू म्हणजे विज्ञान आहे. आपोआप काही होतं का? नाही. आता हे सगळं मी करत असतो, पण तुम्हाला मजा यावी, तुम्हाला आनंद मिळावा, तुम्हाला खूप हसायला मिळावं म्हणून मी आयनला बोलवलं. मग आयनसाठी एकदा जोरात टाळी वाजवा. आणि आयनला मी का बोलवलं माहिती का? आयन मला फार आवडला, कारण आम्ही आले आले आयन आम्हाला विचारत होता तुम्हाला पाणी पाहिजे का, तुम्हाला भूक लागली का. आयने आम्हाला समोसा बी आणून दिला. समोसा दिला का नाही? या आमच्या जादूला आणून दिला का नाही?
हो.
हा, म्हणून आयनसाठी एकदा जोरात टाळी वाजवा. आयन, तुमच्या सोसायटीत आलं ना इथं मला एवढं भारी वाटलं ना. मी नागरिक शास्त्रामध्ये म्हणजे आपलं राज्यशास्त्रामध्ये वाचलं होतं, एक आहे आणि इथं म्हणजे एक कुटुंब आहे, ही सोसायटी म्हणजे एक कुटुंब आहे. इथं भेदभाव कोणाच्या मध्ये होत नाही म्हणून एवढी संख्या आहे, एवढी संख्येने सगळे जमा झाला. त्याबद्दल तुमच्या सर्वांच्या मनापासून आभार. दरवर्षी असाच वर्धापन दिन असू द्या, म्हणजे कसं लहान मुलांचा बर्थडे होतो तसंच आपल्या सोसायटीचाही बर्थडे होऊ द्या. तो आलास त्याबद्दल धन्यवाद. बस आहे खाली. चला आता बघा मी तुम्हाला एक छोटीशी कसरत दाखवतो. कसरत म्हणजे बघा एक जोकर असतो, तो जोकर असं एक बॉल, दोन बॉल, तीन.
पांचाळ साहेब, आवडे साहेब या ना. मोहिते साहेब या.